नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. बघा, हा लाल लाल दिवा. ओके, एक नंबर एक नंबर. अजून एक आम्ही गेम घेतोय बघा. गेमचा प्रकार साधा आणि सोपा आहे, तुम्हाला लगेच समजावून सांगतो, जास्त वेळ न खाता. हे बघा, दोघींच्या हातामध्ये दोन फुगे आहेत. ओके, तर हिने हिचा फुगा वाचवायचा आहे, सासूबाईने सासूबाईचा फुगा वाचवायचा आहे. म्हणजे सासूबाईने ह्यांचा फुगा फोडायचा आहे आणि आईने सासूबाईचा फुगा फोडायचा आहे. पण दोघींनी एकमेकांचा फुगा फोडायचा, पण दोघींनी एकमेकांचा फुगा फोडू द्यायचा नाही. ज्याचा फुगा फुटल तो हरला गेम मधून. ठीक आहे, तर आता सासूबाई तुम्हाला समजलं, तुमचा फुगा लपून ठेवायचा लांब आणि ह्यांचा फोडायचा आहे.
हा हा असा लपून ठेवायचा यांचा फोड असा.
स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं व्हायचं वाकून.
हा वाक
मी पण तेच म्हणणार होतो आता.
ओके
हे पण हे पळतात पण
ओके का?
बाळाला या रिंगणाच्या बाहेर जायचं नाही, त्यातनं बाहेर निघायचं नाही.
आणि हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे खाली बघा, खाली बघा, हे रिंगण आहे, ह्या रिंगणाच्या बाहेर जायचं नाही.
हे पळतात पण.
हे आपल्याला एक नियम लागू होतोय, कळलं का सासूबाई?
हा
नाहीतर तुमचा छबिना सगळ्या गावात जायचा. काय ठीक आहे?
हा
ओके, असा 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 लांब ठेवायचा फुगा आणि असा दुसऱ्याचा फोडायचा, कळलं का?
ना ना हा
हे गोलालाच मोडायला लागले की
हा.
हे असं करतात बया या.
गोलाला माग चालल्या.
अहो गोल घेऊन जा चाल तिकडं, गोलाच्या बाहेर जायचं नाही.
नाही नाही याच्या याच्या बाहेर नाही.
गेमला सुरुवात करायची का? सुरुवात करायची का?
हा
ठीक आहे, रेडी रेडी
हात दाखवा.
हा
ऍक्शन. फोडा फोडा तिचा फुगा, फोडा.
कुठे?
आहे तू फोड, फोडा.
गा का का आयो गावला होता तुमचा गाव गाव या गो गो आयो यो.
कुणाचं कुणाचं सासूबाई कसं करावं सासूबाई? आता तुम्ही असंच केल्यावरती कसं होणार? अहो पाठ नाही दाखवायची. सासूबाईने लगेच हार मानली. ऍक्च्युली काय झालं बघा, तुम्ही तर बघितलं, त्याच्यामुळे आपण आता दुसरा राऊंड घेऊ.
या या साईडला चक्र आहे वाया
फुगा द्या सासूबाई.
या चक्र आहे वा काय?
अहो दुसऱ्याचं फोडायच्या राड्यात बघा तुम्ही, तिचा फुगा फोडायला राड्यात तुम्ही तुमचा फुगा घेताय.
नाही नाही.
मित्रांनो आता आपण दुसरा राऊंड घेऊ. चला भांडणं करू नका. ऐका सासूबाई, तुम्ही हिचा फुगा फोडायच्या राड्यात तुम्ही तुमचा फुगा तिला फोडायला देताय, असं काय करू नका, ठीक आहे?
हा नाही नाही असं नाही. नाही आहे तुमची आई असं करता, तुमची आई तुमच्या आईला तुमच्या आई असं बोलला, असं बोलला,
मग तुम्ही बी तुम्ही बी तसं, आ तुम्ही बी तसं करा की मग.
अहो
असं बोलला.
नाही नाही, तुम्ही बी तसंच करा की.
सासूबाईने चान्स आणून घेतला. अहो फोडू नका फुगा, गेम नाही चालू झाला, थांबा. माझ्या मारत काय, या रिंगणाच्या बाहेर जायचं नाही. पाचशे रुपये देणार आहे, पाचशे. हो हा, चला रेडी का?
किती?
हा
पाचशे.
बघा बघा,
अर्धा चला
तुमचा फुगा असा असा लांब ठेवायचा, इकडे बघा असं माग नाही, इकडे बघा, असा असा लांब ठेवायचा, असा असा कुठे पण ठेवा, पण फोडू देऊ नका.
जा जिंकलं तर तिकडे हा
ओके रेडी का?
असं मासं मागे ठेवायचा.
आता नाही, आता मला फोड द्या,
हा
माया फोडू द्या, असं माया फोडू द्या, असं दबायला फोडू द्या.
आता फोड
थांबा थांबा.
थांबा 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 थांबा.
गेम तरी चालू करा, गेम तरी चालू करू द्या का?
नाही, असं नका करू माझी.
थांबा धरा.
नाही, असं नका करू,
हा तुम्ही
असं नका करू.
असं नका करू, असं नका करू.
तू तुम्ही माग धरा, हात माग धरा, तुम्ही लांब धरा की हात असा इथेच ठेवताय.
हा हा
असं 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 भाग भाग
हा ओके का? ओके का?
ओके.
रेडी
आता नका करू.
ऍक्शन. फोडा.
पडा.
ह्यो काय खेळ जमणार नाही. ही आय हाय मोठी ऍक्च्युली आणि सासूबाई आहेत बुटक्या. ही फोडायला अशी पुढे सरली सासूबाई, राईट I लगेच वरण हात टाकते. चला आपण आता हा इथं करू ह्याचा बास खेळ. आता आपण आहे ना दुसरा खेळ घेऊ याच्यामध्येच. तर मित्रांनो आता आपण पुढचा राऊंड थोडासा वेगळा घेऊ. हे बघा खाली तुम्ही बघू शकता फुगे येतं आणि या ठिकाणी दोन बादल्या येतं. तर आहे निळी बादली तुझी सासूबाई, ही लाल बादली तुमची.
हा हा
इथं माझ्याकडे बघा, थांबा, ह्यांना आधी सांगितलं काय करायचंय. तर ह्यांनी फुग उचलायच्यात आणि बादलीमध्ये टाकायच्यात.
असं वर वर करणार.
आपली आपली कंडिशन फक्त एवढंच आहे की फुग हाताने उचलायचं नाही, मग पायाने उचला, तोंडाने उचला, कशाने पण उचला, हात लावायचा नाही, हात मागं ठेवायचं आणि फुग उचलायचं आणि बादलीमध्ये टाकायचंय. तर सगळ्यात जास्त जो बादलीमध्ये फुगे टाकेल तो आजच्या गेमचा विनर बनेल. ठीक आहे सासूबाई? सासूबाई ठीक आहे का?
हा अरे
रेडी का? काय रेडी? म्हैस हाल्या ऍक्शन.
बाजला.
उचला, हात नाही लावायचा.
उचला. हा, हात नाही लावायचा,
आधी कोण उचलतंय बघू. हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा.
उचला हे पूजा सर, हात नाही लावायचा.
हा.
बादलीत तू तुमच ए हा पाय पाय असू दे, पाय असू दे. हा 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 ए आय हात नाही लावायचा,
विचार असते.
आई कसलं टेन्शन करती.
आय हात नाही लावायचा. सासूबाई सासूबाई हात नाही लावायचा. हा उचला I, I, I. सासूबाई उचला. आईने आईने उचला, आईने उचला. कोण आधी टाकतंय बघू. सासूबाई हात लावताय, हात लावताय. सासूबाई हात लावताय, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. उचला, पायाने टाका, हात लावायचा नाही.
चालू आईला उचला.
I I I बघा कशी करते आय बा.
त्या का त्या हाताने धरून मारते तर.
नाही नाही नाही
ए बादली
आई माझी माझी आईच्या आईच्या पायाला ओढून घेतलंय.
I I हात लावते.
बादली वर पडती या.
आहा, टाकला पहिला आईनं. आहा.
ओके
बस, बस. आईने दुसरा पण टाकला.
Okay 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 okay
या- या- आयो.
okay चला time up, time game out, game out, game out.
थांबा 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 थांबा.
अरे त्यात बसा नाही फुगा, त्यात बसा नाही की.
झालं झालं. हा, तू जिंकली, तू जिंकली.
तीन तीन झालं माझं.
आईने तीन टाकले सासूबाई, आईने तीन टाकले.
हा.
तुम्ही चिटिंग केली, मी बघितलं, त्यामुळे ह्या गेम मधून तुम्ही हारला.
हारलं
चला पुढचा राऊंड घेऊ. पुढचा राऊंड खूप मजेशीर आहे.
हारलं कोण?
तर बघा, तर आपण पुढचा राऊंड जरा थोडासा वेगळा घेऊ. आपल्याला या ठिकाणी बघा खाली आहे तर सहा फुगे आहेत. तर सहा फुगे तुम्हाला न हात लावता आणि न पाय लावता फोडायचा. तर ओके, हात नाही लावायचा, पाय नाही लावायचा, पाय पण नाही हात पण नाही.
पाय नाही कशानं कशानं फोडायचं मग?
मग ते कसं पण फोडा तुम्ही फुग. सासूबाई टेन्शन मध्ये आले फुलं.
हात नाही, पाय नाही.
टेन्शन घेऊ नका.
हा, हा.
ओके, कशाने कशाने पण फोडू शकता, फुग्या बसू शकता, डोक्याने हाणू शकता.
हे असं बसतो आम्ही.
कसं बसता?
हे असं.
थांबा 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 सासूबाई थांबा.
थांबा, फुगा फुगा नका फोडू, थांबा थांबा.
ऍक्शन म्हणलं. हा.
होय, फुगा जायचं नुसतं बस.
अगं नीट बोला. तर चला आपण गेम घेऊ. ओके रेडी? बघू जास्त फुगा कोण फोडतंय.
हा.
मी दहा म्हणायचे आत
हातानं हातानं.
हाताने नाही, हात नाही, पाय नाही.
हाताना नाही, हाताना नाही. मी दहा दहा पर्यंत म्हणणार. हे बघा, एक दोन दहा पर्यंत. दहा येत ना काउंटिंग?
हा, एक दहा एक.
दहा नाही, वीस पर्यंत, वीस पर्यंत.
आ
हा, एक दहा एक.
एखादा फुगा नाही घालला तर
दहा लोक.
दहा लोक नाही हो. बरं जाऊ द्या, तुम्ही फुगा फोडा. ठीक आहे, कोण लवकर फुगा फोडतंय ती जिंकणार पाचशे रुपये.
हा.
ठीक आहे, रेडी? हा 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 ऍक्शन.
पाचशे रुपये फुगा करणं गाजत या.
फोडा फोडा. हात नाही, हात हात नाही, हात नाही, हात नाही, हात नाही.
फोडा फोडा फोडा. हाताने नाही, हाताने नाही.
फोडा फोडा फोडा.
फोडा पटक्यास.
हात नाही लावायचा.
हात नाही लावत.
आहे
आ, आईने एक फोडला, आईने दोन फोडला. हा,
तोंड आदळ, तोंड आदळ.
ए, टिंबू टाकलं.
हाय तेवढा दात जायचा. ओ तोंड आदळ खाली, हाय तेवढा दात जायचा.
डोकं जायचं.
टिंबू टाकलं इकडे. टिंबू टाकलं इकडे.
आ, फुग्या बसा, फुग्या फुग्या बसा.
या, चार.
I I
हाताने फोडला, हाताने फोडला.
सासूबाई ह्याच्या बसा, ह्याच्या बसा, बसा बसा लवकर.
मी चार फोडलं.
ह्याच्या बसा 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 बसा. या बघ फोड या.
या.
मी चार फोडलं.
ओके का? हा आईने दाताने फुल राव कचा कस चावून खाल्ला आईने.
हाताने फोडली बाबा.
हातात नाही आहे, हात लावला मी.
हा हात नाही लावला आईने दाताने.
हात लावला मी. हात नाही लावला तो दाताने फोडलं मी. आजची म्हणा दातात चावलं.
सासूबाईला चिडल्या गाड्या, सगळ्या गेम मध्ये चिडल्या.
जात नाही जात.
हाताने फोडला.
हाताने
हातानं फोडला तुम्ही.
मी नाही, तुम्ही पडला हाताने.
हाताने फोडला.
आम्हाला जातच नाही आहे.
तर मित्रांनो <laughs> यांचा गेम कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. पुढचा एखादा जर गेम तुम्हाला सुचत असेल फॅमिली गेम तर कमेंट मध्ये सांगा, तो आम्ही गेम घेतो मस्तपैकी एन्जॉय मध्ये. आणि पुढच्या गेम मध्ये आपण पूजाला घेऊया. अं, ठीक आहे, आता अजून एक मी गेम घेणार आहे, पण तो दुसरा व्हिडिओ होईल, तो ह्याच चॅनलला बघायला भेटेल तुम्हाला. तर चला थोडस आपण विचारू. आई, तुला कसं वाटलं खेळून?
लय भारी वाटलं.
अं, काय अडचण आली का?
काय नाही, पण आधी आधी खेळायच्या आधी वाटायचं कसं फोडावं, कसं करावं, कसं फोडावं, हातात येत नाही, पायात नाही, तोंडात कसं फोडायचं.
परत हा
मग या ध्यानात आलं की दातात धरायचं, चावायचा, म्हणजे फुटतो.
ओके. सासूबाई, तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं ना?
हा,
हा. तुम्ही दाताने फोड, हे असं फोडायला चालली होती, फुगा फुटला ना, खाली दात पडला.
आम्हाला दातच नाही आहे.
दात
तुमच्या आईला दात नाही म्हणून तुमच्या आईनं असं फोडला दातानं. आम्हाला दात नाही आहे.
अव हाय ते,
बसून फोडायचा मग तुम्ही बसून फोडा, काय करतो तुम्हाला?
हा, बसून कसं फोडा आम्ही?
अव तुमचं हाय तेवढा दात पडला असतं.
आणि सांगितलं होतं बसून फोडा म्हणून.
आपण सरकारकडे मान्य मागणी करूया तुम्हाला दात बसवण्याची. ठीक आहे, बसवायचं का दात?
नको.
नको आहे. <laughs> बरं चला, तिकडे म्हणा व्हिडिओला लाईक करा आमच्या.
कसं?
जय श्रीराम
जय श्रीराम, जय श्रीराम.
म्हणायचं. आमच्या व्हिडिओला लाईक करा,
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा. हात खाली घ्या.
धमकी टाकून.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
अय, एकदा चकले सगळे उडवून असतात का?
अ, थांबा थांबा. हा बरं ठीक आहे. जय बजरंग बली.
जय बजरंग बली, जय हनुमान, जय हनुमान, गणपती बाप्पा मोरया.
जगनपती बाप्पा मोरया.
कट कर
पुढच्या वर्षी लवकर या.
चला चला, कट करा, कट कर, मला याड याड लागल. चल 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 चल.